आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज.
जतमधील सुसंस्कृत युवा वर्गानं जत नगरपरिषद निवडणुकीत उत्साही सहभाग घ्यावा, माननीय श्री महादेव हिंगमिरे जत विधानसभा प्रमुख यांचे आवाहन. जत तालुक्याच्या राजकीय पटलावर महादेव हिंगमिरे यांचं नाव अलीकडच्या काही काळात कायम चर्चिलेलं आहे. याचं कारणही तसंच आहे. महादेव हिंगमिरे यांनी जत विधानसभा निवडणुकीत विद्यमान आमदार गोपीचंद पडळकर यांच्या प्रचाराची धुरा सुसज्जपणे हाताळली होती. पण अचानक त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या माजी मंत्री जयंत पाटील यांच्या संपर्कात असल्याचं दिसून आले. मात्र अचानक शिवधनुष्य उचलून एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत प्रवेश करून जत विधानसभा प्रमुख पदाचे शिवधनुष्य खांद्यावर घेतल्याचं दिसून येत असून एक अभ्यासू व सुसज्ज हातकंडा नियोजनामुळं श्री हिंगमिरे कायम जनमानसात चर्चिले जात आहेत. आता येणारा जत नगर परिषद निवडणुकीसाठी त्यांनी आक्रमक पवित्रा घेऊन नगराध्यक्षपदासह सर्व जागा ताकदीनं लढवणार असल्याचं त्यांनी सांगितलंय. नगरविकास खात्याच्या माध्यमातून आमचे पक्षप्रमुख माननीय श्री एकनाथ शिंदे यांनी जत शहराला शुद्ध पिण्याचे पाणी योजना तथा नगरपरिषद इमारत यांसह अनेक योजनांमध्ये एकनाथ शिंदे यांनी खुल्या हातानं भरघोस निधी वितरित केलाय. याची जाण जतचे सुज्ञ मतदार ठेवतील असा विश्वास हिंगमिरे यांनी लोकशाही महाराष्ट्र न्यूजशी बोलताना व्यक्त केलाय.
जय महाराष्ट्र. संपूर्ण जतकर वासियांना मी आवाहन करतो की आता जे येऊ घातलेल्या नगरपालिकेची जी निवडणूक आहे ते आम्ही महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही लढवित आहोत. तर समस्त जतकरांना असं आवाहन करतो की जे आता जे नगर विकास खाता आहे ते आमच्या उपमुख्यमंत्री शिंदे साहेबांच्याकडेच आहे. आता जत नगरपालिकेच्या इमारतीसाठी जो काही निधी मंजूर केला तो आमच्या शिंदे साहेबांनीच केला, जे शिवसेनेचे पक्षप्रमुख आहेत आणि महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत. तसेच जे पाणी पुरवठा जे आता जत शहराला जे स्वच्छ आणि सुंदर पाणी मिळणार आहे ते जवळजवळ ती 78 कोटीची योजना आहे, ती सुद्धा आमच्या शिंदे साहेबांनीच केलेली आहे. म्हणजे जतवासियांवरती शिवसेनेचे फार मोठे उपकार आहेत. तर येणाऱ्या नगरपालिका निवडणुकीमध्ये शिवसेनेला भरघोस मतांनी निवडून द्यावं आणि नगराध्यक्ष आणि आमचे जे नगरसेवक आहेत त्यांना भरघोस मतांनी निवडून द्यावं असं मी आवाहन करतो.
तशा पद्धतीची तुमची कोणती तयारी वार्डाकडून कुठे उमेदवारांची चाचपणी ते आहे अशा पद्धतीचं काय प्रक्रिया आपल्याकडून राबवण्यात आलेली आहे किंवा तशा पद्धतीची काही पावलं टाकण्यात आलेली आहेत का?
हो, आतापर्यंत आम्ही जवळजवळ 23 नगरसेवकांच्या जागेसाठी जवळजवळ 40 उमेदवारांशी आमचं बोलणं झालेलं आहे आणि अजून आम्ही 2 दिवस जे मुलाखतीसाठी आम्ही वेळ दिलेला आहे. अजून या 2 दिवसामध्ये बऱ्याच गोष्टी होणार आहेत. त्याच्यामध्ये जे चांगले उमेदवार असतील, जेणेकरून जतवाशांचा ते विश्वास पात्र करतील, त्यांनाच आम्ही उमेदवारी देणार आहे. आमच्याकडे मागणी फार आहे आणि तुम्ही आता नगराध्यक्ष पदाचा जर चेहरा बघितला तर आमच्याकडे एक असं दोन सुंदर चेहरे आहेत की जतवासियांच्या मनातील आहेत. म्हणजे जतच्या जनतेला त्यांना असं ते नाव आम्ही डिक्लेअर केलं की ते लोकांना 100% मतदान म्हणजे लोक करतील, म्हणजे जनता मतदान करेल असं म्हणजे आम्ही हे केलेलं आहे. फक्त आता आम्ही नावं काही डिक्लेअर करणार नाहीत. हे 2 दिवसामध्ये आमची सगळे म्हणजे मुलाखती झाल्यानंतर आम्ही निश्चित करतो.
लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.